नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण माहिती घेणार आहोत महावाचन उपक्रम म्हणजेच महावाचन उत्सव 2024 याचे अहवाल लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण सविस्तर या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. चला तर पाहूया महावाचन उपक्रम अहवाल लेखन व इतिवृत्त लेखन. महावाचन उत्सव 2024 उपक्रम अहवाल लेखन इतिवृत्त लेखन. शाळा, तालुका आणि सभा क्रमांक टाकून घ्यायचा आहे. मी महावाचन उत्सवचं हे अहवाल लेखन इतिवृत्त लेखन 23 नोव्हेंबर 2024 ला लिहिलेले आहे. ती तारीख मी या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. थोडक्यात या पद्धतीने आपल्याला प्रस्तावना करून घ्यायची आहे. सोमवार दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. यांच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्षतेखाली सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी शाळेचे मुख्याध्यापकांचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना करून घ्यायची आहे आणि खालीलपैकी मी या ठिकाणी अहवाल लेखन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. महावाचन उत्सव उपक्रमामध्ये शालेय विद्यार्थ्यांची साध्यता याचा अर्थ साधारणपणे त्यांचं वाचन कौशल्य, वाचनाची आवड तसेच त्यांचा वाचनाच्या संदर्भातील अनुभव असतो. महा उपक्रमाच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लावण्यासोबतच त्यांचे अनेक दृष्टिकोन देखील खुलतात. त्यासाठी शालेय विद्यार्थ्यांच्या साध्यतेचा विचार करणे महत्त्वाचे आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये महाराष्ट्रातील वाचन चळवळ हा उपक्रम राबवण्याबाबतचा शासन निर्णय दिनांक 22 नोव्हेंबर 2023 रोजीच्या संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयाने घेण्यात आला होता. माननीय राज्यपाल महोदय यांच्या शुभ हस्ते व मान्य शिक्षण मंत्री तसेच माननीय शालेय शिक्षण मंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत 5 डिसेंबर 2023 रोजी सदर उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला होता. या महावाचन चळवळ उपक्रमाबाबत आमच्या शाळेत देखील वाचन उपक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागली पाहिजे यासाठी त्यांना विविध प्रकारच्या वाचन सामग्रीमध्ये सहभागी होण्याची संधी दिली जात आहे. महावाचन उपक्रमामध्ये कथा, काव्य, निबंध, ऐतिहासिक कादंबऱ्या, शास्त्रीय लेखन इत्यादी विविध प्रकारच्या साहित्यांचे वाचन करणे आवश्यक आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या स्वभावानुसार निवडक वाचनाची सुलभता आणि त्यांच्या रुचीनुसार साहित्य पुरवणे महत्त्वाचे असते. विद्यार्थ्यांना वाचन करताना नुसतं शब्द समजून वाचन हे महत्त्वाचं नसून त्या शब्दाचा अर्थाचा वाचनातून उमज असावा लागतो. महावाचन उपक्रम विद्यार्थ्यांना शब्दाचा उच्चार, वाचनाची गती तसेच विविध लेखन शैलीचा अनुभव देते. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये चांगली वाचन आणि विचार करण्याची क्षमता विकसित होते. विद्यार्थ्यांना वाचनाचा अनुभव केवळ स्वतः वाचण्यापुरताच मर्यादित न ठेवता त्यांच्या संवादनात्मक वापर देखील महत्त्वाचा आहे. उदाहरणार्थ, वाचनानंतर विद्यार्थ्यांना त्या वाचनाच्या आधारे चर्चा करण्याची, विचार मांडण्याची आणि इतर सहलींशी संवाद साधण्याची संधी दिली जाते. त्यामुळे त्यांच्यात संवाद कौशल्य, विचारमंथन आणि भाषिक समृद्धता येते. महावाचन उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे वाचन कौशल्य चांगले विकसित होते. ते शब्दांची योग्य उच्चार, वाचनाची गती आणि अर्थ समजून वाचन करतात. विविध साहित्य वाचून त्यांचे वाचन प्रमाणित आणि सुसंगत बनते. वाचनामुळे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या विचारधारांचा, संस्कृतींचा आणि परंपरांचा अभ्यास होतो. त्यामुळे ते विविध दृष्टिकोनातून विचार करू लागतात आणि खुल्या मनाने नवीन गोष्टी स्वीकारतात. वाचनामुळे विद्यार्थ्यांना अधिक आत्मविश्वास मिळतो, त्यांच्या शब्दसंग्रहात वाढ होते आणि विविध प्रकारच्या वाचन सामग्रीच्या माध्यमातून त्यांना आपले विचार स्पष्ट व्यक्त करण्याची क्षमता प्राप्त होते. त्यांची संप्रेषणाची कला सुधारते, ज्यामुळे ते शालेय चर्चा, प्रेझेंटेशन व इतर सामाजिक परिस्थितीमध्ये अधिक चांगले प्रदर्शन करतात. अशा प्रकारे महावाचन चळवळ उपक्रमामुळे शालेय विद्यार्थ्यांची वाचनाची साध्यता फुलते, त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांची शालेय कार्यक्षमतेत सुधारणा होते. अशा प्रकारे आजच्या या सभेतून महावाचन चळवळ या उपक्रमातून साध्यता ठरवण्यात आला व तसा अहवाल या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. मित्रांनो, महावाचन उत्सव 2024चा या ठिकाणी अहवाल लेखन करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.